Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा. लढू आघाडीत पण नगराध्यक्ष शिवसेना उबाठाचाच, आमदार सिद्धार्थ खरात. नगरपालिका नगरपरिषद निवडणूक लढू आघाडीत पण नगराध्यक्ष शिवसेना उबाठाचाच असेल, असे वक्तव्य मेहकर लोणार विधानसभेचे आमदार सिद्धार्थ खरात यांनी लोणार नगर परिषदेच्या इच्छुक उमेदवारांच्या बैठकीत केले. विस्तृत माहिती अशी की लोणार येथील कृष्णा मंगल कार्यालय येथे झालेल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या लोणार नगर परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने इच्छुक उमेदवारांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक नरेंद्र खेडेकर, जिल्हा प्रमुख जालिंदर बुधवत, जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बच्छिरे, जिल्हा उपप्रमुख आशिष रहाटे यांच्या प्रमुख उपस्थितीत ही बैठक पार पडली. या बैठकीत बोलताना आमदार सिद्धार्थ खरात यांनी सांगितले की या मतदारसंघात शिवसेना उबाठाचा मी आमदार आहे. आपली प्राथमिकता आघाडीत लढण्याची आहे, परंतु मेहकर आणि लोणार येथे नगराध्यक्ष हा शिवसेना उबाठाचाच असेल व दोन्ही नगरपालिकेवर आपला झेंडा फडकेल, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केलाय. त्यांनी पुढे हे सुद्धा सांगितले की सन्मानाने आघाडीसोबत लढू अथवा शिवसेना उबाठा वेगळी सुद्धा लढू शकते. या ठिकाणी इच्छुक नगराध्यक्ष पदाचे पाच उमेदवारांचे अर्ज प्राप्त झाले, तर दहा प्रभागामध्ये सव्वीस इच्छुक नगरसेवक उमेदवारांचे अर्ज प्राप्त झाले. या बैठकीचं आयोजन लोणार शहर प्रमुख गजानन जाधव यांनी केलं होतं. मंचकावर आमदार सिद्धार्थ खरात यांच्यासह जिल्हा संपर्क प्रमुख नरेंद्र खेडेकर, जिल्हा प्रमुख जालिंदर बुधवत, जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बच्छिरे, जिल्हा उपप्रमुख आशिष रहाटे, तालुका प्रमुख राजेंद्र बुधवत, महिला तालुका संघटिका तारामती जायभाये, माजी तालुका प्रमुख ॲडव्होकेट दीपक मापारी, तालुका समन्वय तेजराव घायाळ, युवा शहर अधिकारी श्रीकांत मादणकर, महिला शहर संघटिका पार्वतीताई सुटे, महिला तालुका उपसंघटिका शालिनीताई मोरे हे उपस्थित होते आणि मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शहर प्रमुख गजानन जाधव यांनी केले, तर आभार युवा शहर अधिकारी श्रीकांत मादनकर यांनी मानले. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी श्रीकांत मादनकर, लोणार.
प्लॅन ए आघाडी, त्या आघाडीतला ए मधला प्लॅन अध्यक्ष कोण? शिवसेना. जर ते मान्य झाले नाही तर प्लॅन बी काय? सेपरेट. आता सेपरेट लढायची तर तयारी आहे की नाही? बरोबर. आपला जोर किती आहे? त्यांचा जोर बैठका सुरू आहे, पण आपला जोर किती आहे ते आपल्याला कळायला पाहिजे की नाही? आणि म्हणून आजची बैठक लावली. आता माझ्या माहितीप्रमाणे जवळजवळ प्रत्येक प्रभागामध्ये माणूस आहे, नाही अशातला भाग नाही, माणूस आहे, पण त्याची शक्ती, इच्छाशक्ती, ताकद या सगळ्या गोष्टी जर आपण लावल्या तर आपल्या सगळ्या प्रत्येकचा प्रत्येक माणूस निवडून यायला पाहिजे. त्यातले किती निवडून येतात म्हणजे समजा.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.